रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. हे बघा, आज आम्ही आज खेड मुक्कामी आहे. पहा, आज इथं मंदिर आहे. इथं गुप्तनाथ महाराजांचं मंदिर, तिथं पालखी आमची आज मुक्कामी असती आणि तिथून आता आज इथून मार्गस्थ होणार आहे. तर हे आमचे वाडेगावान नाही का, वाडेगावांचे बघा हे वारकरी आहेत.
वाडेगाव.
तर हे पोलीस PSI म्हणून चिंचवडला आहेत बा. तर ते पण वारीला आत्ता आलेत बघा आमच्याबरोबर. तर खरोखर म्हणजे आज ह्या मार्गातील लोकंसुद्धा आज वारी त्यांना करावीशी वाटती आणि त्या वारीला आलेत बा. नाव काय सर आपलं?
मी दिलीप सावळेराम इंगळे.
हां, गाव?
गाव वाडेगव्हाण, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
वाडेगावान, जिल्हा अहमदनगर.
हां.
हे बघा, हे पारनेर जिल्हा अहमदनगरचे आहेत. हां, बोला.
मी पोलीस खात्यामध्ये 38 वर्ष नोकरी केली आणि मला रिटायर होऊन, सेवानिवृत्त होऊन मला 10 वर्ष झाली.
हां, हां, 10 वर्ष झाली.
मी PSIच्या प्रमोशनवर रिटायर झालेलो आहे आणि आता या दिंडीमध्ये मी सामील झालेलो आहे.
रिटायर झाले. हां, तुम्हाला दिंडीचं कसं मान काय वाटलं तुम्हाला?
दिंडीचा अनुभव म्हणजे एवढा अनुभव आला की माझे कमीत कमी 3 ते 4 दिवस मला ॲक्च्युली चालताना माझे पाय दुखत होते.
हां हां हां
हां, त्या टायमाला खरंच मला मला <laughs> झाला त्रास, पण तो दिंडीमध्ये चालत असल्यामुळं मला काय तो एवढा जाणवला नाही.
हां हां, का जाणवला नाही, काहीच वाटत नाही, काहीच वाटत नाही.
आणि आता तर मला काहीच वाटत नाही, म्हणजे चालण्याचं बिलकुलच काही वाटत नाही.
प्रॅक्टिस झाली.
प्रॅक्टिस झाली मला, दिंडीच्या लोकांमध्ये प्रॅक्टिस झाली.
हां, हे पहा, पालखीचं पूजन चाललंय पहा. रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. हे बघा, आज आम्ही आज खेड मुक्कामी आहे. पहा, आज इथं मंदिर आहे. इथं गुप्तनाथ महाराजांचं मंदिर, तिथं पालखी आमची आज मुक्कामी असती आणि तिथून आता आज इथून मार्गस्थ होणार आहे. तर हे आमचे वाडेगावान नाही का, वाडेगावांचे बघा हे वारकरी आहेत.
वाडेगाव.
तर हे पोलीस PSI म्हणून चिंचवडला आहेत बा. तर ते पण वारीला आत्ता आलेत बघा आमच्याबरोबर. तर खरोखर म्हणजे आज ह्या मार्गातील लोकंसुद्धा आज वारी त्यांना करावीशी वाटती आणि त्या वारीला आलेत बा. नाव काय सर आपलं?
मी दिलीप सावळेराम इंगळे.
हां, गाव?
गाव वाडेगव्हाण, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
वाडेगावान, जिल्हा अहमदनगर.
हां.
हे बघा, हे पारनेर जिल्हा अहमदनगरचे आहेत. हां, बोला.
मी पोलीस खात्यामध्ये 38 वर्ष नोकरी केली आणि मला रिटायर होऊन, सेवानिवृत्त होऊन मला 10 वर्ष झाली.
हां हां, 10 वर्ष झाली.
मी PSIच्या प्रमोशनवर रिटायर झालेलो आहे आणि आता या दिंडीमध्ये मी सामील झालेलो आहे.
रिटायर झाले. हां, तुम्हाला दिंडीचं कसं मान काय वाटलं तुम्हाला?
दिंडीचा अनुभव म्हणजे एवढा अनुभव आला की माझे कमीत कमी 3 ते 4 दिवस मला ॲक्च्युली चालताना माझे पाय दुखत होते.
हां हां हां
हां, त्या टायमाला खरंच मला मला <laughs> झाला त्रास, पण तो दिंडीमध्ये चालत असल्यामुळं मला काय तो एवढा जाणवला नाही.
हां हां का जाणवला नाही, काहीच वाटत नाही, काहीच वाटत नाही, प्रॅक्टिस झाली.
आणि आता तर मला काहीच वाटत नाही, म्हणजे चालण्याचं बिलकुलच काही वाटत नाही. प्रॅक्टिस झाली मला, दिंडीच्या लोकांमध्ये प्रॅक्टिस झाली.
हां हां,
आणि हा आनंद कुठं मिळू शकत नाही, कुठं मिळू शकत नाही हा आनंद.
कुठंच मिळू शकत नाही.
एवढा आनंद झाला ह्या दिंडीमध्ये
म्हणजे साक्षात दिंडी म्हणजे काय हे तुम्हाला साक्षात अनुभव आला.
अनुभव आला.
हां
गेली 2 वर्ष मी येण्याचा प्रयत्न करत होतो दिंडीमध्ये, पण घरच्यांचा विरोध होता की मला जाऊ नका, तुम्ही सेवानिवृत्त झालात आणि तुमच्याच्याने होणार नाही म्हणले ते.
हां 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 हां
पण मी जिद्द केली, मी घरच्यांना डावलून, घरच्यांचा विरोध डावलून मी यावर्षी मी जिद्द केली की मी हे दिंडीमध्ये येणार, सामील होणार आणि देवदैठण ते पंढरपूर अशी वारी मी पूर्ण करणार.
हां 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 अरे पूर्ण करणार नाही आता होणार.
हां, हो.
हो, धन्यवाद.
<laughs> धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
हे बघा, हे खेडमधलं गुप्तनाथ मंदिर आहे पहा. इथं श्री संत निंबराज महाराज यांची पालखी मुक्कामी असती आणि आता आरतीला सुरुवात झाली पहा. ही नदी कोणती?
हॅलो हॅलो, थांबा थांबा.
ही भीमा नदी बघा, इथं भीमा नदी कडेला हे मंदिर आहे. जय हरी जय हरी. हे मंदिर आहे पहा इथं.
तू भक्ताला घेते तू दासाला जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुर.
जय हरी. बघा, आता आरती चालू झाली पहा. आता स्पीकर बंद पडला महाराज. हे बघा, हे संपूर्ण लवाजमा आहे बघा, पालखी बरोबरच्या गाड्या हे ते सगळं.
पावन केली मार्ग दाविला भाविक भक्ता, जय देव जय देव जय गुप्तनाथावती. उतराभिमुख तुमचे आसन होता समाधी ब्रह्मज्ञान कष्ट भोगारावया, जय देव जय देव जय गुप्तनाथावती. समाधीचे घेता दिव्य दर्शन होय जीवा होय पावन माया भवसागर होती जय देव जय देव जय गुप्तनाथावती गुप्तनाथ. आरती ओवाळीता होई समाधान तुमच्या दर्शनी ब्रह्मज्ञान संत दर्शनी ठेवितो माता, जय देव जय देव जय गुप्तनाथावती. आरती राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत वेदना माझा आरती ज्ञानराजा. अवतार पांडुरंगा ठेविले ज्ञानी आरती ज्ञानराजा. कैवल्य तेजा सेवती साधू संत वेदना माझा आरती ज्ञानराजा. प्रगट भुय मोठे विश्व ब्रह्माची राम जनार्दन चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञानराजा. कैवल्य तेजा सेवती साधू संत वेदना माझा आरती ज्ञानराजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती रामा आरती तुकारामा. माधवे सागराचा ऐसे तुकोबाचे आरती तुकाराम स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती रामा आरती तुकाराम.
आरती तुकाराम, आरती माझ्याकडे द्या मग तुम्हाला घेते याच्यात. तुम्ही येताना द्या इकडं, तुमच्यावर फिरीते ना.
त्वमेव विद्या त्वमेव सर्वं मम देव देव.
वाचा मनसेंद्रिया बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
परमेष्टं महाराजं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्यायेषात सार्वभौम सार्वाहि शान्ताधा पराधात पृथिव्यै समुद्रपर्यन्तायाः एकराजस्वी विगितो मृतः परवेष्टारोत्मस्सावसङ्ग्रहे आविक्षितस्य कामप्रिये विश्वे देवा सभासदैति.
आविशितश कामप्रे विश्वे देवा सभासदैति.
ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. पुंडलीक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज.